मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी नांदेड येथील जगप्रसिद्ध गुरुद्वाराचे दर्शन घेतले. तर गुरुद्वार येथे ठाकरे यांनी माथा टेकत दर्शन घेतले. गुरुद्वारा बोर्डतर्फे राज ठाकरे यांचा शिरोपाव घालून त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी त्यांच्यासोबत मनसेचे पदाधिकारी देखील उपस्थित होते. आमच्या आक्रोश मोर्चाला अडवण्याच्या भानगडीत कोणी पडू नये असं वक्तव्य बच्चू कडू यांनी केलं. दिव्यांग शेतकरी शेतमजूर यांच्या हक्कासाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष आमदार बच्चू कडू यांचा नऊ ऑगस्ट क्रांतिदिनी संभाजीनगरात प्रहारचा आक्रोश मोर्चा निघणार आहे. या आक्रोश मोर्चाला पोलिसांनी परवानगी नाकारल्यामुळे बच्चू कडू आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. पोलिसांनी धाडस करू नये, आमची पोलिसांना विनंती राहील, आम्ही मोर्चा शांततेत करू, विनाकारण आम्हाला अडवलं तर त्याचं मोठं कारण होऊ शकतं. अशा भानगडीत पोलिसांनी पडू नये, अशी कुठली शक्ती नाही ते प्रहारच्या मोर्चा थांबवेल. आम्ही महाशक्ती म्हणून समोर गेल्याशिवाय राहणार नाही, असा इशाराही त्यांनी यावेळी दिलाय.
बिलकुल मला वाटते धाडस करू नये पोलिसांनी आणि त्यांना विनंती पण राहील, आम्ही शांततेनं मोर्चा काढू, पण विनाकारण जर आम्हाला अडवलं तर त्याचं मोठं कारण होऊ शकते. त्याच्या भानगडीत पोलिसांनी पडू नये, अशी कुठली शक्ती नाही ते प्रहारच्या मोर्चाला थांबवेल. आम्ही महाशक्ती म्हणून समोर गेल्याशिवाय राहणार नाही. कशा पद्धतीनं समोर जायचं, उद्यापासून आमची खरी रणनीती सुरू होणार मुद्द्यांसाठी. राजकारणा राजकारण हे क कबाळ कष्ट करणाऱ्या शेतकरी शेतमजुरासाठी केलं पाहिजे आणि त्याच्यासाठी उद्या आम्ही ते सगळं त्या पद्धतीचे निर्णय घेऊ.
मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांची सोलापूर येथे पत्रकार परिषद पार पडली. यावेळी ते म्हणाले की मराठ्यांच्या संघटना आमिष दाखवून फोडायला सुरुवात केली आहे. काही समन्वयक मराठ्यांच्या विरोधात आणि आरक्षणाच्या विरोधात काम सुरू आहे. हे सरकार घडवून आणायला लागलं आहे. काही मंत्री आणि आमदार आमच्या विरोधात, देवेंद्र फडणवीस हे षडयंत्र रचून आमच्या विरोधात काम करणं सुरू आहे. मात्र काल सोलापूरने सिद्ध करून दाखवलं आहे. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश, विदर्भातले सर्व मराठे एक आहेत. मात्र मराठ्यांनी सर्वांचे षडयंत्र हाणून पाडले. सोलापूरकरांनी तर टोकाचं गाठलं आहे आणि बोलणाऱ्यांच्या नरड्यावर पाय ठेवले, असेही ते यावेळी म्हणाले.
भविष्य लक्षात आलं. समाजाला त्यांच्या मुलाचा, समाजाचा आक्रोश दिसतोय. तर समाजाला बाकी काय नको आहे आणि समाजाने कधी अपेक्षित केलं नाही की ही गोष्ट मिळाली पाहिजे म्हणून वेगळी काही, परंतु हक्काचंही हे मिळालं पाहिजे. हे जवळपास चाळीस पंचेचाळीस वर्षापासूनची मराठ्यांची मागणी की आमच्या लेकराला जे हक्काचं आरक्षण लागतंय ते द्या, आणि सरकार ते आरक्षण देण्यापासून पळ काढायला लागले. ते बनवाबनवी नाटकं, शिष्टमंडळाच्या फेऱ्या, बैठका हे फक्त दिखाऊपणा जनतेला येड्यात काढायसाठी की आम्ही बैठका घेतोय दाखवायचं, आम्ही समाज चर्चा करतोय हे फक्त दाखवायचं. साधी सगळ्या सोयरीची अंमलबजावणी करायला साडे अकरा महिने लागले सरकार, आणखीन केली पण नाही. मग तुम्ही आधी सूचना काढली कशासाठी? म्हणजे इतकी शुद्ध फसवणूक. बरं ते तर करायचंच नाही. गुन्हे सरसकट मागं घ्यायचे, तेही अर्धवट घ्यायचे, अर्धवट सोडून द्यायचे, ही सिस्टम. मुलीच्या शिक्षणाचं तेच, ई डब्ल्यू एस विनाकारण रद्द केलं, मराठ्यांच्या पोरांचं वाटोळं केलं. म्हणजे यांची एकूण भूमिका मराठ्यांच्या लक्षात यायला लागली आणि फक्त वेळ मारून न्यायचा. मराठ्यांच्या लक्षात आलं की अरे जाणून बुजून करायले, बरं हे तर केलं केलं, इथं नाही थांबले, पुन्हा अनेक टोळ्या जमवायला सुरुवात केली. म्हणजे मराठ्यांचे काही संघटना फोडायला सुरुवात केली, आमिष दाखवून किंवा काय दाखवलं असेल त्यांचे त्यांना माहिती. कारण बिना आमिषाचं किंवा बिना देवाणघेवाण काही केलेलं जात सोडून पक्षाचं काम करायला कोणीच मोकळा नाही. कोणीच कोणत्या जातीतला माणूस बिना आमिषाचं फुकट नाही काम करू शकत. त्याचं समाजाचं फुकट करल, पण दुसऱ्याचं समाजाची दुश्मनी अंगावर घेऊन, समाजाची दुश्मनी अंगावर घेऊन माणूस पक्षासाठी किंवा सत्तेसाठी करू शकत नाही. त्या सत्ताधारी लोकांसाठी नाही करू शकत ना. स्वतःला काहीतरी दाखवलंय, आम्हीच दाखवलं म्हणा किंवा काहीतरी दिलंय, याच भूमिकेमुळं काही संघटना काही समन्वय काम करायला लागलेत मराठ्यांच्या विरोधात. म्हणजे इथं मराठ्यांची मरमर काय चालली आज, मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. आणि काही ते बिकाऊ असणाऱ्या लोकांचं, समन्वयकांचं किंवा त्या काही संघटनांचं जे मराठ्यांच्या विरोधात प्रेस घ्यायला लागलेत आरक्षणाच्या विरोधात, आंदोलनाच्या विरोधात, यांचं तर जातीच्या विरोधात काम चाललंय. हे तर मराठ्यात करूच शकत नाही मराठा कोणचाच, कितीही नुकसान झालं तरी चालत, पण मराठ्यांच्या विरोधात काम नाही करू शकत. हे सरकार घडून आणायला लागलं. काही मराठ्यांचेच आमदार मंत्री मराठ्यांच्याच विरोधात सोडले. हे मराठ्यांच्या लक्षात यायला लागले की आरक्षण मिळायचे दिवस जवळ आले आणि आरक्षण मिळायचे दिवस जवळ आले असताना जाणून बुजून देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून चार पाच त्यांचे आमदार आणि मंत्री हे प्रचंड मोठं षडयंत्र रचून मला घेरायचं काम सुरू केलं आहे, उघडं पाडायचं काम सुरू केलं आहे. त्यामुळे समाज कसा घरी बसत? एक महाराष्ट्रातल्या जे विभाग आहेत पाच होय त्यांच्या दरी असं दाखवण्याचं काम सरकारनं सुरू केलं.